तीन तीन दोन हजार पंचवीसचे बाजारभाव गवार चाळीस ते ऐंशी रुपये भेंडी वीस ते रुप पस्तीस रुपये टोमॅटो सात ते चौदा रुपये वटाणा पंधरा ते तीस रुपये गेवडा पंधरा ते पंचवीस रुपये दोडका दहा ते पस्तीस रुपये मिरची तीस ते पन्नास रुपये भोपळा पाच ते दहा रुपये काकडी सहा ते दहा रुपये हिरवी हिरवीगडी पाच ते दहा रुपये फापडा बारा ते वीस रुपये कारले पंधरा ते पंचवीस रुपये डांगर चार ते आठ रुपये फ्लावर तीन ते सात रुपये कोबी तीन ते सहा रुपये वांगी दहा ते वीस रुप रुपये ढोबळी पंधरा ते तीस रुपये तोंडले दहा ते पंचवीस रुपये शेवगा पंधरा ते चाळीस रुपये चवळी दहा ते वीस रुपये गोसाळे आठ ते पंधरा रुपये कोथिंबीर चार ते आठ रुपये जोडी मेथी तीन ते सहा रुपये जोडी शेपू चार ते आठ रुपये जोडी पुदिना दोन ते सहा रुपये जोडी बीन्स पंधरा ते तीस रुपये भुईमुग शिंग चाळीस ते साठ रुपये गाजर दहा ते सोळा रुपये बीट पाच ते दहा रुपये डेमसे दहा ते पंधरा रुपये आले पंधरा ते तीस रुपये भरीत वांगे दहा ते वीस रुपये जळगाव वांगे पंधरा ते पंचवीस रुपये पालक तीन ते पाच रुपये जोडी कांदापात तीन ते सहा रुपये जोडी स्वीटकॉन दहा ते सोळा रुपये कलिंगड पाच ते बारा रुपये खरबूज दहा ते पंचवीस रुपये भगवा झेंडू पंधरा ते तीस रुपये पिवळा झेंडू दहा ते तीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करा तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा